अरे या रे बा पटापट.
पंखा लाव ना, तुले पंखा लागत असेल तर.
वंशिका. हाय हो.
पंखा लावणं म्हटलं तुले लागत.
पंखा नाही पाहिजे.
पंखा चालू आहे.
जेवण झालं का दीदी, वंशिका दीदी?
काय याचं? हे माझे तुझे खात नाही. दुसरे ढोरं येऊन ते
बोला रे पटापट, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर thank करा, मेंबरशिप घ्या. ताई पण आहे, ताई जेवण करते जेवण. राम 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 संजय दादा, जेवण झालं का तुमचं? आज आम्ही अकोल्याला आलो घरी. आमची ताई आली होती, मग सकाळी फोन आला म्हणून आलो आम्ही भेटीला. आता ते संध्याकाळी जाणार आहे, तर आम्ही मग सर्वच्या सर्व आलो आता. तुमचं जेवण झालं का संजय दादा? जेवण झालं काय? हो का? माझं झालं आत्ताच. लाईक करा रे बा पटपट. वंशिका, लाईक नाही केलं. बोला रे बा पटापट. तुमची ताई येते ना, तुमची ताई आली म्हणजे काय? ताई आला दाखवा ना. ताई तिकडच्या घरी आहे, ताई दुसऱ्या घरी आहे आणि मी दुसऱ्या घरी आहो. ती जेवण करून येते लगेच. हे आमचं घर आहे, हे देवघर आहे, हे देवघर आहे, हे फोटो आहे इथं, हे देवघर आहे. आज डॉक्टरचा ड्रेस नाही घातला. नाही नाही, ते संध्याकाळी असते वंशिका. कोण हसला आता? कोणीच तर नाही. तुमचं गाव कुठं आहे? आमचं गाव अकोला, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. आम्ही तालुका तेल्हाराचे आहो आणि इथं आज अकोल्याला आलो आहे. अकोल्यात माझं घर आहे. लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद वंशिका दीदी.
हे माझं घर आहे वंशिका, हे माझं घर आहे माझं. आज आम्ही अकोल्याला आलो सर्वजण. आमचं आहे मोठे उमरी, गायत्रीनगर, इंजिनियर कॉलनी, मोठे उमरी. मराठी, हा मराठी आहे मुजीब भैया, खान दादा मराठी. माझं मग डाबकी रोडला आहे. हो का? बरं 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 बरं. डाबकी रोडला पण आमचे आहेत बरेचसे, भरपूर जण आहेत. राजेश्वरच्या मंदिरात जात असतो आम्ही. अजून तपे हनुमान मंदिरात जात असतो. सालासर बालाजीचं मंदिर आहे बायपासला, तिकडे पण जात असतो. डाबकी रोडला ते पोलीस चौकी आहे ना, त्याच्या पाठीमागच आहे. आमच्या म्हणजे शेजारची मुलगी दिलेली आहे. रात्रीचे हे घर नाही दिसत का? तुमचे दोन दोन घर आहेत. हे अकोल्याचं आहे, आपण तेल्हाऱ्याला राहतो वंशिका. माझं डोंगरगावचे व्हिडिओ टाकले होते तिथे पण ते आमचं कुलदैवत आहे. हो का? बरोबर. आमचं पण कुलदैवत आहे ते डोंगरगाव.
मायचं सायाच्या.
इथून काय 10 किलोमीटर असेल, 8-10 किलोमीटर. आमचं म्हणजे आमच्या 10-12 घराच्या तिकडून पंजाबराव कृषी विद्यापीठ आहे. अरे लाईक करा रे बा. फक्त वंशिकानं लाईक केलं, बाकी कोणच नाही केलं लाईक. वंशिका, तेल्हाऱ्याचं आणि अकोल्याचं अंतर आहे 50 किलोमीटर. काय करून राहिले हो? काही नाही कदम दादा, बोला बोला. जेवण झालं का? राम राम. मीनाक्षीताई राम राम. जेवण झालं का? मग मी सेटिंग जे सांगितली होती ते केलं होतं ना? लाईक डन. धन्यवाद धन्यवाद मीनाक्षीताई. हां, आम्ही अकोल्याला आलो आहे. धन्यवाद मीनाक्षीताई. तुम्हाला सेटिंग सांगितली होती ते आता तसंच चालू करता ना तुम्ही मीनाक्षीताई लाईव्ह? झालं जेवण? आमचं पण झालं. घर काय हो, छोटंसं आहे. हे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे, अजून समोर एक रूम आहे. इकडे बघा, हा मोकळा प्लॉट आहे इथं. हा सर्व मोकळा प्लॉट आहे बघा इथं. मागं पण दाखवलं होतं आम्ही.
समोर इकडे गाई म्हशी बांधायला आहे समोर. ते रोडच्या तिथून ते इथपर्यंत आहे. नाही नाही, त्या मीनाक्षी ताईला येत नव्हती म्हणून सांगितलं. हो दाजी, केला आता व्हिडिओ सांगा हो लवकर पटकन, मला व्हिडिओ आहे ना अपलोड करायचा. बरं बरं बरं, व्हिडिओ टाकायचा, नंतर मग आपलं YT स्टुडिओमध्ये जायचं, त्याच्यात ते ऑप्शन येतात. मग तुम्हाला सांगन मी, इंस्टाग्रामला सांगन मग बरोबर. राम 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 रमेश दादा, राम राम. येते ना, येते ना वंशिका, येते येते येते. झालं जेवण तुमचं? झालं काय रमेश दादा? <clears throat> हो हो. किराणा दुकान, 5 किलो साखर, 5 लिटर तेल. बरं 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 बरं. समोर आहेत ना, दोन दोन आहेत किराणा दुकान. ताई जेवण करते, पण ते पलीकडच्या घरी आहे, मी इकडे आहे. नाही नाही, आतापर्यंत पडलेला होता तो मीनाक्षीताई, फोन आहे ना एका साईडला पडलेला होता तो, तर काय कसं काय उचलणार? आम्ही सकाळीच आलो इथं 10 वाजतापासून. तो फोन म्हणजे जसा आलो तसं तो एकाच ठिकाणी होता. आता मी जेवलो आणि म्हटलं चला, म्हटलं हे लाईव्ह घेऊ आपण काही ना काहीतरी कितीतरी हे येईपर्यंत. सूर्यवंशी दादा हाय, जेवण झालं का? दाजी, यूट्यूबला लाईव्ह कसे यायचे मला सांगा बरं. माहीत नाही, पण एक चॅनल तयार केले तर रमेश दादा कसा आहे, 50 सबस्क्रायबर पाहिजे. 50 सबस्क्रायबर आल्यानंतर तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन येते. त्याला क्लिक केल्यानंतर 24 तासानंतर मग तुम्हाला लाईव्ह घेता येणार, पण 50 सबस्क्रायबर पाहिजेत कमीत कमी. हेलो, हाय, आप कैसे है भैया? ठीक ठाक है. किरण कुमारी दीदी ठीक ठाक है. श्रीराम दादा हाय हाय, बोला, जेवण झालं का? शुभ दुपार. ताई कुठे गेल्या? लाईव्हला दिसत नाही. ताई पण येते ना. रतन दादा जेवण करते. ओके दाजी. हां मीनाक्षी ताई, मग नंतर आहे ना, मी ती आली ना मग तुम्हाला कॉल करून मग सांगायला लावणार, म्हणजे मीच सांगणार. मग आज आली आज. नाचो नाचो. हो संदीप दादा, जेवण झालं का? घरी आहे बाबा मी माझ्या घरी. हे आमचं घर आहे, ते समोर असा मोठा मोकळा प्लॉट आहे.
भरपूर मोठा आहे बघा. हे इकडे गाई म्हशी असतात हे बघा, इथं बांधलेले आहेत. गाई चरायला गेला. हे आहे ना, हे जनलेली आहे म्हणून इथं सोडलं नाही. हे असा मोकळा प्लॉट आहे बघा, असा इथपर्यंत, असा तिथपर्यंत द्या. इथं पण एक वासरू बांधलेला आहे. नमस्कार नमस्कार निलेश दादा, जेवण झालं का? माझं झालं, तुमचं सांगा. ताई बरं सगळं टकाटक. गिरगाई मस्त. हो संदीप दादा, गिरगाई आहेत, म्हशी पण आहेत, चाऱ्याला सोडलेल्या आहेत. जेवण झालं म्हटलं दाजी तुमचं. मला आज उपवास आहे, गुरुवार. हो का? बरं बरं बरं. स्वामी समर्थ का? चांगला आहे, चांगला आहे. वाव, किती सुंदर परिसर आहे. हो, हे भुईबार लेआउट आहे, इंजिनियर कॉलनी म्हणतात मीनाक्षीताई याला. आपल्या घराच्या समोर 5-7 गुंठेचा आहे समजा तो प्लॉट. मले आज उशीर झाला हो माय शुभांगीताई बाप्पू. काही हरकत नाही शीतलबाई ना, मीच चालू केला. तुमची बहीण तिकडे जेवण करायला गेली. आज आम्ही अकोल्याला आलो शीतलताई. हो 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 मीनाक्षीताई, धन्यवाद धन्यवाद. हो हो, झालं झालं, कालच झालं ना बाबा, व्हिडिओ टाकला ना वंशिका. हो, सायकल आहे, टू व्हीलर आहे, लय आहे. कशी काय बाप्पा अकोला. हे आमचं घर आहे शीतलताई. हे जे आहे ना, हे आपलं घर आहे बघा. इकडे अजून पलीकडे पण एक रूम आहे, त्याच्या पलीकडे एक रूम आहे. इकडे इकडे बघा, इकडे समोर हे गाई बी बांधायला आहे. इथं प्लॉट आहे मोकळा. इथं इकडे इकडच्या साईडनी गोठा आहे. योगिताताई नमस्कार नमस्कार. मी ते बाहेरचं ते समोरचा कॅमेरा टाकला होता ना, मी दाखवून लावला होता ना, तर योगिताताई तुमची कमेंट वर गेली असन. सॉरी सॉरी हां, मी तुमची ताई नाही ना बाबा, तुमच्या ताईला पटपट वाचता येते, मला येत नाही ना. थार आहे माय बापूची. हो, थार पण आहे. <laughs> जय भवानी माता की जय. हे मी आणला होता फोटो, 12-13 वर्षाच्या अगोदर बनवला होता मी 3500 रुपयात. आता तर लय आहे तो, 7-8 हजाराचा फोटो आहे आता.
पहिले लवकर बोला ना. अरे तिकडे लांब आहे ना ते, जवळ नाही ना वंशिका. बाबा खूप मोठी आहे जागा आहे बाप्पू. तुमच्या घरी झोपायला <laughs> लग्न असलं की समोरच आपलं हे दोन दोन लग्न होतात, एवढी मोठी जागा आहे. हा, मी दाखवतो परत, हा परत दाखवतो. हा. दिसली हा. त्या तिकडे रोडपर्यंत आहे बघा, इकडे इकडे या बिल्डिंगपर्यंत आहे. हा. तो रोड आहे, हा जाणारा येणारा रोड आहे, हा मेन रोड आहे. इकडे पिकवी आहे. इकडे हा गोठा आहे. दोन लग्न आपल्या घराच्या समोरच लागतात. तुमचं शिक्षण किती झालं वंशिका? काही नाही, BA झालेलं आहे. नमस्ते प्रदीप सिंग दादा, नमस्ते नमस्ते. अजय दादा, अभिषेक भैया जी, हम कहा रहे थे, यूट्यूबर पर वीडियो बनाते हैं तो कॉपीराइट के कॉपीराइट तो कॉपीराइट तो नहीं आने को होना. रील रील बनाते होंगे तो नहीं आने को होना. अगर वीडियो बनाते होंगे और उसमें तुम म्यूजिक ऐड करते होंगे बॉलीवुड का, फिल्म का कोई भी, तो कॉपीराइट आता है. नमस्ते नमस्ते प्रदीप भैया, नमस्ते. ताई, 3-4 किलोमीटरचा फरक आहे का? नाही, एवढा नाही, पण आता ते लय लांब आहे ना. या हो भाऊ, बरं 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 मंगेश भाऊ, बरं बरं बरं, येतो येतो. ठेवा चहा ठेवा. नमस्कार नमस्कार, राम राम. जेवण झालं का हो मंगेश भाऊ? नमस्ते नमस्ते. आता तर 10चा असेल हो. आता लय महाग आहे तो फोटो. त्यांच्या घरी आपलं दूध होतं त्या फोटो फ्रेमवाल्याच्या घरी. ते पण त्यांनी म्हणजे तेव्हा पण तो 5,000 रुपयाचा होता तो. सगळं गोल्डन, म्हणजे असं असं वाटत नाही का, हे पूर्ण सोन्याचा साज चढवला होता त्यांनी. आता तो 10-12 वर्षाच्या अगोदरचा आहे, आता जुना झाला. जैसे भैया जी हमको यूट्यूबर में वीडियो बनाते हैं तो मेरा उसके ऊपर वाला सब वीडियो मिलकर बंद कर दे, बताओ भैया कैसे चालू होगा? अरे रे रे.
ब्लॉक हो गए क्या ब्लॉक? तो अभी इस पे तो नहीं बता सकते हम, वो YT studio में जाके सब ब्लॉक निकालना पड़ता है. नमस्ते नमस्ते. जेवण. 23 लोक ऑनलाईन आहेत, लाईक करा रे बाबा पटापट. नाही ना, लाईक नाही करून राहिले. बहीण ते सारखी म्हणत राहते, लाईक करा रे, सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टँड करा, मेंबरशिप घ्या. आमचं तर कपड्याचं दुकान आहे. आज मी इथे घरी आलो अकोल्याला, आमचं दुकान आहे तेल्हाऱ्याला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अकोल्यात घर आहे का? हो बा विजय दादा. हो हा, बोलो बोलो बोलो. तुम्ही कोणाला वोट द्याल ते राजकारणाचं काय वंशिका, आपण बघू कधी आहे, 20 का 21 तारखेला आहे ना, त्या दिवशी बघू. शुभांगीताई कुठं टाकलं माय दाजी? आहेत ना, आहेत ना योगिताताई, ते जेवण करत आहेत तिकडे. बाया बाया लवकर जेवत नाही. नमस्कार नमस्कार विजयदादा. योगिताताई म्हणतात, बापू मी असली तिकडे पहिल्यासारखे वाटते तो रस्ता. हो, पहिल्यासारखा आहे का? हे शीतलताई, हे आहे ना भुईबार लेआउट, गायत्री नगर, इंजिनियर कॉलनी, मोठी उमरीमध्ये आहे. तुम्ही इकडे होत्या का राहायला? मोठे उमरीमध्ये होता का तुम्ही अकोल्यामध्ये? मोठे उमरी, भुईबार लेआउट, गायत्री नगर, इंजिनियर कॉलनी. आज दुकानात नाही, आज दुकान सुट्टी आहे. आज इथे आमची ताई आलेली होती, ताईचा फोन आला म्हणून इकडे सकाळीच आलो. हो, आज दुकान बंद आहे रमेश दादा. तुम्ही इथं काऊन नाही राहत दाजी? दुकान तिकडे टाकली ना आपण. तुमच्या घरासमोर मै तात्या राहते बापू, चुलत तात्या. कोण हो? नाव सांगा शीतलताई, मग ते चांगलंच ओळखतात आम्हाला. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम, सलाम. काय चाललंय शीतलताई? संजय दादा म्हणतात, गायत्री मंदिर रोड आहे का? हो, गायत्री मंदिर तिकडून आहे, तिसऱ्या गल्लीत आहे. लाईक केला, धन्यवाद धन्यवाद. 22 मिनिटे झाले लाईव्ह चालू होऊन, तरी बी ताई नाही आली का? बोलवा ना. येते ना बाबा, येते ना. अल्लाहू अकबर. कधी लवकर या, गावरान गाईचे दूध आहे. हो, बरं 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 बरं. काही नाही संजय दादा, आता जास्त आली ड्युटीवरून, जस्ट आली ड्युटीवरून. बरं बरं माय, मी ताईले वोट देईन. बरं बरं बरं, द्या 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 द्या. सकाळी 7 वाजतापासून गेले, आत्ता आले आणि आत्ताच जेवण केले. हो का शीतल बहिणा? बरं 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 बरं. योगिता ताई अडीच खेप नमस्कार विजयदादा म्हणतात. शीतल बहिणा, हा हा, बरं बरं. शीतलताई नाव सांगा ना मग. जेवण झालं का? हो, झालं झालं झालं. रोकडे बाबा झालं, तुमचं झालं का? जय हरी दादा, जय हरी. अजय पाटील, तुमचं जेवण झालं का? हे आता हे आहे ना, हे आमचं घर आहे. हे आहे बाबा आमचं स्वतःचं घर.
तुमची बहीण आली का? हो, ते राहतात आळंदीला, देवफाट्याला, गजानन महाराज मंदिराच्या बाजूला त्यांचं घर आहे देवफाट्याला. शीतल बहीण, माझी बहीण आहे ना, आळंदीला राहतो, आळंदीला राहते ती. <clears throat> देवफाट्याला गजानन महाराज मंदिर आहे ना, त्याच्या पहिल्याच गल्लीत. गायत्री मंदिराला लागून माझ्या मामाचं घर आहे. सावरकर, हो का? बरं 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 बरं. नाव सांगा बरं नाव. शीतलताई अडीच खेप नमस्कार विजयदादा म्हणतात. विजयदादा, पूर्ण नाव सांगा हो. लय आहेत ना सावरकर बाबा इथं. शीतलताईची आत्या राहते इथं. किती बहिणी आहेत? एकच आहे. दिलीप सावरकर अकोटले राहतात, हो का? बरं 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 बरं. इथं घर असेल ना मग त्यांचं? घर भाड्याने दिले त्यांनी. बरं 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 बरं. शीतलताई, तुमच्या आत्याचं नाव सांगा ना. तुमची आत्या आहे ना इथं? कोण कोण राहते रे बाबा अकोल्यात? नाव सांगा पटपट. विठ्ठल नगर, रुक्मिणी नगर, गायत्री नगर, राष्ट्रीय शाळा, शिवाजी पुतळा, डवले हायस्कूलच्या इकडे कोण राहते का रे बाबा? महाकाली नगर, विश्वकर्मा नगर. मोठ्या उमरीत सांगा रे बा. फतेपूरवाडी, आसुडगाव, निलेश पाटील. बरं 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 बरं. अरे लाईक करा रे बा, 21 जण आहेत लाईव्हला, फक्त लाईक फक्त 10. मला कसं जास्त जोरात पण नाही बोलता येत, कारण की ती तिकडून आई झोपलेली आहे. <clears throat> शीतलताईचा लाईव्ह कधी आहे काय माहीत? 3:30ला घेणार आहेत मला वाटते संजय दादा. हाय दाजी, राजेश दादा, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का राजेश दादा तुमचं? माझं झालं आत्ताच. सर्वांना नमस्कार राजेश दादा म्हणतात. बोला रे पटपट बाबा. तर ताई असले की लोक जास्त येतात का काय? बघा, आमच्या घराच्या समोरचा परिसर दाखवतो तुम्हाला. हे समोर इकडे आपल्या गाई बांधलेल्या असतात. इकडे भरपूर मोठी आहे, दोन लग्न लागतात इथं आरामशीर.
या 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 ना योगिता ताई, आम्ही तर आहो ना बाबा तुमचे, आमच्या घरी या राहायला. बाय, काळजी घ्या. का हो राजेश दादा एवढ्या लवकर चालले? काम आहे का काही? पटापट कमेंट करा रे बा, लाईक करा, सुपर चॅट करा, सुपर thank करा. काय माशा बसून राहिल्या लेकाच्या, लय गुलाबजामुन खाल्ले मी ना. अरे बोला रे बाबा, कमेंट करा रे पटापट. लय माशा येऊन राहिले लेकाचे आज, गुलाबजामुन लय झाले. हे बघा, हा मस्त बघा फोटो आहे बघा. 12 वर्षा अगोदर मी बनवलं होता बघा, सगळं गोल्डनमध्ये बनवलं होतं असं मस्त. सोन्यात नाही बरं, म्हणजे ते त्याच्यात बनवलं होतं. अरे कमेंट करा बाबा, कमेंट काऊन थांबल्या? 20-21 जण आहेत आणि कमेंटही थांबवल्या. कमेंट करा बा. माझ्यासोबत का बोलावं नाही वाटत का तुम्हाला? राजेश दादा कामानिमित्त काहीतरी गेले वाटतं. अरे बाकीचे तरी बोला रे बा, टुकुमुकू टुकुमुकू पाहूनच राहिले. अरे कमेंट करा रे बा. लाईव्ह बंद करून टाकू का? जाऊ दे मग, लाईव्ह बंद करतो बा मी. कोणीच नाही बोल राहिलं. शीतल बहिणा म्हणत होती का माझी आत्या राहते तिथं, पण नाव नाही सांगितलं शीतल बहिणानं. माधवदादा नाही आले, लोकेश दादा नाही आले, अजून ते आकाश दादा येत असतात, आकाश दादा नाही आले. अजून ते जयश्रीताई तर बरं रात्री नव्हती आली बाबा, ते स्नेहाताई नाही आली, जयश्रीताई नाही आली. तुमची ताई लवकर येते का नाही काय माहीत.
लाईट पाहिजे का तुले?
हा, राहू दे ना.
हा.
राहू दे 5 मिनिट.
बंद करतो लाईट.
जाऊ द्या बा, बंद करून टाकतो मी, जाऊ द्या. करतो ना लाईट बंद.
बंद कर.
कोणीच नाही कमेंट करायला बाबा. चला तर बाय बाय. तुमची बहीण आली लवकर तर लावायला लावतो परत.